नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण पहिलं समृद्ध सिमिलेरिटी या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत प्रमाणाचं मूलभूत प्रमेय बेसिक प्रपोशनॅलिटी थेरम आपण मराठी माध्यमातून पाहिलेलं आहे इंग्रजी माध्यमासाठी थेरम इफ ए लाईन पॅरल टू ए साईड ऑफ ए ट्रायंगल इंटरसेक्ट्स द रिमेनिंग साईड्स इन टू डिस्टिंक्ट्स पॉईंट्स देन द लाईन डिवाइड्स द साइड इन द सेम प्रपोशन in triangle abc line l is parallel to line bc and line l intersects ab and ac in points p and q respectively to prove ap upon pb is equal to aq upon qc construction draw segment pc and segment bq okay triangle apq अँड अ ट्रँगल पी क्यू बी हॅव अ इक्वल हाइट्स ओके देर एरियाज प्रोपोर्शनल टू बेसिस देर एरिया ऑफ ट्रँगल एपी क्यू अपॉन एरिया ऑफ ट्रँगल पी क्यू बी इज इक्वल टू एपी अपॉन पी बी दिस इज फर्स्ट रिझन एरियाज प्रोपोर्शनेट टू बेसेस प्रोपोर्शनेट टू बेसेस वाय हॅव इक्वल हायट्स फॉर दिस टू ट्रायंगल्स Then triangle A, P, Q and triangle P, Q, C also have a equal heights, therefore areas proportionate to bases that means area of triangle A, P, Q upon area of triangle P, Q, C is equal to A, Q upon Q, C. This is second. फ्रॉम फर्स्ट न्यूमरेटर एरिया ऑफ ट्रँगल ए पी क्यू आणि इन सेकंड न्यूमरेटर एरिया ऑफ ट्रँगल ए पी क्यू सेम डिनामीनेटर ऑफ फर्स्ट ट्रँगल पी क्यू बे डिनामीनेटर ऑफ सेकंड पी क्यू सी ट्रँगल पी क्यू सी पी क्यू बे आणि इन ट्रँगल पी क्यू सी कॉमन हॅव अ कॉमन बेस पी क्यू And triangle PQB and triangle PQC segment PQ parallel segment BC. Hence, triangle PQB and triangle PQC have equal heights, equal heights and same base. Therefore, area of triangle PQB and area of triangle PQC are same equal. This is third. From first, second, and third, we get area of triangle APQ upon area of triangle PQB is equal to area of triangle P, APQ upon area of triangle PQC. This is this statement from first, second, and third. Okay. Then from first and second, LHS of first and second are equal. Therefore, RHS also equal. AP upon PB is equal to AQ upon QC. ए पी ओ पी बी झेकोडे किंवा आपण क्यू सी ओके कन्वर्स ऑफ बेसिक प्रपोशनॅलिटी थेरम या ठिकाणी प्रमाणाच्या मूलभूत प्रमाणाचा व्यत्यास ही महत्त्वाचा आहे व्यत्यासाची सिद्धता नसते परंतु स्टेटमेंट काय आहे आणि त्याचा पक्ष कसा लिहिता येईल विद्यार्थीला साध्य कसं लिहिता येईल एवढाच सिद्धता नाही एखादी रेषा जर त्रिकोणाच्या दोन भिन्न बिंदू छेद भिन्न बिंदू छेदून एकाच प्रमाणात विभागात असेल तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते म्हणजे या ठिकाणी त्रिकोण ए बी सीमध्ये रेषायल ही ए बीला पीमध्ये आणि ए सीला क्यूमध्ये छेदते आणि या ठिकाणी ए पी भागिले पी बी बरोबर ए क्यू भागिले क्यू सी असेल तर रेषायल बी सीला समांतर असते या ठिकाणी हा प्रमाणाच्या मूलभूत प्रमाणाचा व्यत्यास आहे कन्वर्स ऑफ बी पी टी इफ अ लाईन डिवाइड्स एनी टू साइड्स ऑफ टँगल्स इन, इन द सेम रेशो, देन द दे लाईन इज प्रपोर्शनल टू द थर्ड साइड, इन फिगर लाईन यल इंटरसेक्ट्स द साइड ए बी अँड साइड ए सी Of triangle ABC in the point P and Q respectively, and AP upon PB is equal to AQ upon QC, then line L parallel segment BC. Okay, here this written line L intersects the side AB and side AC of triangle ABC in the points P and Q respectively, and AP upon PB is equal to AQ upon QC, then hence line. हेन्स लाइन यल पॅरल सेगमेंट बी okay? सी ओके त्रिकोणाच्या कोनदुबाचकाचे प्रमेयसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे थेरम ऑपॅन अँथेरम ऑपॅन अँगल बायसेक्ट्रॉपेट अँगल या ठिकाणी प्रमेयासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आणि याच्यावरती निश्चितपणे उदाहरण असतात ते प्रेमेय कस ते प्रमेय कसं आहे पाहूया त्रिकोणाच्या कोणाचा दुबाचक त्या कोणासमोरील बाजूला उरलेल्या बाजूंच्या लांबींच्या गुणोत्तरात विभागतो या ठिकाणी हा त्रिकोण ए बी सी आहे आणि बी या कोणाचा जो दुभाजक आहे हे दोन कोण समान झाले ए डी हा दुबाजेक आहे या ठिकाणी ए सीला डीमध्ये छेदतो आहे आणि कोण ए बी आणि बी सी या दोन बाजूने तयार झाला जो कोण दुभागला आहे बी तो ए बी आणि बी सी या दोन बाजूने तयार झाले त्यांचं गुणोत्तर आणि हा कोण दुभाजक त्याच्या समोरील बाजूला ए सीला आने आने डी बिंदूत या ठिकाणी छेद आहे आणि ए डी आणि डी सीचं गुणोत्तर त्याच्या समान असते ए बी भागले बी सी ओके असं कोंदवाजकाचं प्रमेय आहे ए बी दिली जाते बी सी दिली जाते ए डी दिली जाते डी ए सी विचारले असते इथं खून असते कोंदवाजिकाची शून्य शून्य तरी असते किंवा एकशे एक असतं एक त्यावरून कोंदवाजकाचं प्रमेय आहे त्यावरचा प्रश्न आहे हे निश्चित करावं आणि त्या पद्धतीनं वापरावं जर हा एचा कोंदवाजक असता इतर डे असता तर ए बी भागिले ए सी बरोबर बी डी भागिले डी सी झालं असतं ओके अशा पद्धतीनं पहा या ठिकाणी पक्ष आहे त्रिकोण पक्ष आहे त्रिकोण ए बी सीच्या कोण सीचा दुबाजक रेख ए बीला ए मध्ये छेदतो पहा त्रिकोण ए बी सीच्या कोण सीचा दुबाजक ए बीला एमध्ये छेदतो साध्य काय आहे तर ए ई e, भागिले ई बी बरोबर ए सी भागिले सी बी ओके हे दाखवायचे आहे त्यासाठी रचना काय केल्या किरण बीमधून किरण बीमधून किरण सी ईला ही समांतरेषा काढलेली आहे आणि ही समांतरेषा ए सी वाढवल्यानंतर डीमध्ये छेदते आता या ठिकाणी ह्या आकृतीकडं पाहात पाहात पहा आपण सिद्धता पाहायची आहे या ठिकाणी आकृती काढलेली आहे किरण सी समांतर किरण बी किरण बी डी इथं डी बिंदू आहे किरण बी डी आणि किरण ई समांतर आहे आणि त्यांची ही ए डी छेदिका घेतली ए डी छेदिका घेतली तर कोण ए सी ई आणि कोण सी डी बी हे संगत कोण आहेत संगत कोण एकूप असतात दोन समांतरेषणा छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोण एकूप असतात आता बी सी छेदिका घेतली बी सी ह्याला एक आणि दोन म्हटल्या सिद्धतेसाठी बी सी छेदिका घेतली तर कोण या ठिकाणी ई सी बी एकूप कोण सी बी डी हे युत्क्रम कोण आहेत ओके तीन आणि चार विक्रम कोण आहेत परंतु कोण ए सी e, एकरूप कोण ई e, सी बी कारण पक्षामध्ये हे दोन कोण एकरूप आहेत कारण हा कोण दाज आहे आता सध्या आपण एक, एक आणि दोन एकरूप पाहिले तीन आणि चार एकरूप पाहिले एक, एक आणि तीन एकरूप दिले आहेत साजिकच या ठिकाणी आपल्याला दोन आणि चार एकरूप दाखवता येतील का तर हा एक आणि तीन इथे एकरूप आहे साजिकाही दोन आणि चार एकरूप आहेत दोन आणि चार एक रूप आहेत म्हणजे दोन म्हणजे कोण सी डी बी कोण सी डी बी आणि चार म्हणजे कोण सी बी डी कोण सी डी बी आणि कोण सी बी डी हे त्रिकोण सी बी डीचे कोण आहेत आणि मग त्रिकोण सी बी डीमध्ये हे जर कोण एकरूप असतील आत्ता सांगितलेले दोन आणि चार नंबरचे त्यांची नावं सांगितली कोण सी बी डी आणि कोण सी डी बी एकरूप असतील तर त्या एकरूप कोणासमोरील भोजा भुजा एकरूप असतात बी सी एकरूप सी डी ओके बी सी एकरूप सी डी इथं लिहिलेलं आहे हे संपूर्ण ह्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे कोण ए सी ई एकरूप कोण सी डी बी संगत कोण आहेत पाहिले आता बी सीची दिगा घेतली तर कोण ई सी बी एकरूप कोण सी बी डी इतक्रम कोण आहेत पक्षामध्ये कोण ए सी ई एकरूप कोण ए सी बी दिलेला आहे पक्ष पक्षामध्ये कोण ए सी बी आणि ई सी बी एकरूप कारण ते कोंदोबाच्या कामुळं तयार झालेले कोण आहेत आणि साहजिकच कोण सी बी डी एकरूप कोण सी डी बी त्या त्रिकोणाचे कोण आहेत ते सी बी डीचे त्यामुळे त्याच्या समोरील भूजा सी बी आणि सी डी एकरूप आहेत सी बी आणि सी डी एकरूप आहे ते चौथं आणि म्हणून त्रिकोण त्रिकोण ए बी डीमध्ये पुण्या मोठ्या त्रिकोण ए बी डीमध्ये त्रिकोण ए, ए बी डीमध्ये बी डीला जर सी समांतर असेल तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार एई भागिले ई बी बरोबर ए सी भागिले सी डी आणि एई भागिले ई ए बी बरोबर ए सी भागिले सी डी म्हणजेच बी सी आता आपण सिद्ध केले म्हणजे ए सी भागिले सी डीच्या ऐवजी सी बी लिहिलं तर आपण तिथंपर्यंत पोहोचतोय एई भागिले ई बी बरोबर ए सी भागिले सी डी बरोबर प्रमाणाचा मूलभूत प्रमेय आहे आणि मग चार आणि वरून या ठिकाणी सी डीच्या ऐवजी सी बी लिहू शकतोय एई भागली ए बी बरोबर ए सी भागली सी बी हे आपलं साध्य होतं ओके हे प्रॉपर्टी ऑफ अन अँगल बाय सेक्टर ऑफ अ ट्रँगल थेरम इज द बाय सेक्टर ऑफ अँड अँगल ऑफ अ ट्रँगल डिवाइड्स द साइड अपोजिट टू द अँगल्स इन द रेशो ऑफ द रिमेनिंग साईड्स गिवन इन ट्रँगल ए बी सी बायसेक्टर bisector of C intersects AB in the point E. To prove AE upon EB is equal to CA upon CB. Okay. Construction. Draw a parallel line to ray CE passing through the point B. Extend AC so as to intersect at point D. Okay. BD parallel टू सीई ओके आणि एक्सटेंड ए सी सो हॅज इंटरसेक्ट इट पॉईंट डी रे सीई अँड रे बी डी पॅरेल अँड ईडी इज ट्रान्सवर्सल एंगल ए सीई इज इक्वल टू एंगल सी डी बी करस्पॉडिंग एगल्स हिअरे सीई पॅरेलल सेगमेंट बी डी अँड हिअर ईडी ईडी इज ए ट्रान्सवर्सल सो एंगल ए सी इज इक्वल टू एंगल सी डी बी ओके ती स्टेटमेंट एंगल ॲंगलस नऊ टेकिंग बी सी एज ए ट्रान्सवर्सल बी सी एज ए ट्रान्सवर्सल एंगल ई सी बी इज इक्वल टू एंगल सी बी डी अल्टरनेट एंगल दिस इज सेकंड बट वॉट इज गिवन एंगल ए सी ए एन एंगल ई सी डी गिवन ओके देर फॉर एंगल सी बी डी कॉंग्रंट एंगल सी डी बी एंगल सी बी डी कॉंग्रंट एंगल सी डी बी ओके इंटर एंगल सी बी डी एंगल अपोजिट सैड्स ऑफ कॉंग्रंट एंगल्स इक्वल देअर फार बी सी इज इक्वल टू सी डी इंटरंगल सी बी डी इंटरंगल सी बी डी सैड सी बी इज इक्वल टू सी बी कॉंगरंट साईड सी डी सैड्स अपोजिट टू कॉंगरंट ॲंगल्स सी बी इज इक्वल टू सीडी नऊ इंट्रँगल ए बी डी सेगमेंट इ सी पॅरल सेगमेंट बी डी कन्स्ट्रक्शन ट्रँगल ए बी डी इंट्रँगल एन सी पॅरल लाईन बी डी कंस्ट्रक्शन देर फर बेसिक प्रोपोशनालिटी थेरम वी गेट ई अपॉन ई बी इज इक्ू टू अपॉन सी डी ए अपॉन इ बीकल ए सी अपॉन सी डी बट इन फोर्थ सी बी इज इक्वल टू सी डी इन्स्टेड ऑफ सी डी राईट सी बी ए अपॉन इ बी इज इक्वल टू ए सी अपॉन सी बी फ्रॉम फोर्थ एंड फाइव फ्रॉम फोर्थ एंड फाईव ओके दिस इज फाइव दिस इज फोर्थ ओके दिस इज फर्स्ट सेकंड थर्ड अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व धावीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांची गुणवत्ता वाढावी त्यांना पैकी गुण गुण मिळावेत या दृष्टीनं तेही प्रयत्न करतील व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहित करा धन्यवाद